हलगीवाले थोडक्यात हलगीवाले.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक पाच सुटला. पाच मध्ये एक बाद झाला. लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? आणि हलगेवाले दुसरा गट पळून येईपर्यंत आपण वाजवत बसताय. जरा थोडक्यात घ्या
लढत चालू आहे. आड्याल तांदळवाडीकर आहे, पड्याल महादेवनगरकर, तिकडं मोठेवाडीकर, त्याच्या पड्याल निशान अतिशय सुंदर.
घ्या घ्या माग सहा लावून घ्या.
घ्या लावून घ्या, सहा लावून घ्या. एक ला कैलासवासी कोंडीबा कोळेकर कचरेवाडी माळशिरस,
हा निकाल पंच निकाल.
दोन ला खंडोबा प्रसन्न माळशिरस लक्ष्मण दिग दिगंबर जाधव, तीन ला गणेश पुनर् गणेश प्रसन्न गणेशवाडी, चार ला संजय भाऊ चव्हाण मामामाचे जुगलबंदी खरोची, पाच ला तेजस्वी संजय खोमने,
हा गट क्रमांक पाचचा निकाल.
सहाला
पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी अर्जुन नरळे पानवन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सहाला हबीब पठाण शाकीर पठाण.